जय शिवराय. आता दुसऱ्या बॅचचा पाला आहे हो. दहा तारखेला दुसरी बॅच येणार आहे. तर अगोदर ह्या दोन एकरमध्ये एक बॅच झाली, ती एक लाख रुपये झाली. आता परत ही दुसरी थोड्याशा कमी आळ्या घेतल्यात, कारण की पाला थोडा वाढायला नाही. आणि एक शंभरची घेतली होती बघा, बघा ती पण फेल गेली. आता त्या दोन एकरमध्ये पहिल्यांदा तीनशेची बॅच निघली आणि परत आता अडीचशे आळ्यात दोन महिन्यांनी. आणि पहिला एक लाख रुपयाचं झालं होतं. पहिली जी बॅच होती तिला एक लाख रुपये झाले ते. तेव्हा भाव बी कमी होता थोडा, चाळीस हजार रुपये भाव होता. नाही तर गावातच दिलता. आणि बेंगलोरला जर घेऊन गेलो असतो तर अजून दहा वीस वीस हजार रुपये एक्स्ट्रा आले असते अजून. तर हे परत अडीचशेची बॅच आहे. तर ह्याला बघू आपण किती रुपयाचा माल होतोय.